देणाऱ्याचे हात हजार. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण क्षेत्रामध्ये दिलेल्या वस्तू, दिलेले वेळ आणि दिलेलं मूल्य हे वाढणारं असतं, व्याजात रूपांतर होणारं असतं. आपल्याच शाळेचे स्वर्गीय मुख्याध्यापक राम मैफळ सर यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ त्यांच्या चिरंजीवांनी आपल्या शाळेला दरवर्षी एक काही ना काही भेटवस्तू देण्याचं ठरवलं होतं. गेल्या वर्षी आपल्याला वेगवेगळ्या टाय आणि बेल्ट्स दिले होते. यावर्षी त्यांनी आपल्याला शिक्षक दिनाच्या निमित्ताने, 1 सप्टेंबर हा त्यांचा स्मृती दिन, परंतु 5 सप्टेंबर हा शिक्षकांचा कौतुक सोहळा असतो. त्या निमित्ताने त्यांनी आपल्या शाळेला, आपल्या या मुलांसाठी, तुमच्या आठवणींसाठी, तुम्हाला त्याचा फायदा व्हावा यासाठी एक जे तंत्रज्ञान आहे, अद्ययावत असलेलं तंत्रज्ञान अलेक्सा आपल्या शाळेसाठी भेट दिली आहे. या अनुषंगाने माननीय रुपनर सर यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि त्यांच्याकडे ती अलेक्सा सुपूर्द केली. मी आजच्या या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक आणि शालेय मंत्रिमंडळ यांना विनंती करतो की हे अलेक्सा तंत्रज्ञान जी काही भेट मिळाली आहे ते आपण स्वीकारावे. श्याम रुपनर सर, मुख्याध्यापक आणि शालेय मंत्रिमंडळ. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. विद्यार्थ्यांनी अद्ययावत व्हावं, अद्ययावत राहावं. राम मैफळ सर यांची सतत आपल्या शाळेची असलेली धडपड आणि त्यांनी आपल्या सर्वांसाठी केलेली मेहनत, या शाळेसाठी त्यांनी दिलेला वेळ, पैसा, योगदान आपण सगळेजण जाणून आहोत. त्यांनी गेल्यानंतरही त्यांची ही जी तळमळ आहे ते त्यांचे चिरंजीव आपल्यापर्यंत पोहोचवले आहेत. नक्कीच आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी याचा योग्य वापर करतील आणि या जगाशी अद्ययावतपणाने जुळून राहतील. मी शाळेच्या वतीने आणि मुख्याध्यापकांच्या वतीने मैफळ फॅमिलींचं या ठिकाणी आभार मानतो. आभार, आभार, आभार.